सोलापुरात पक्ष्यांचा बर्ड फ्लूमुळे मृत्यू झाल्याचं प्राथमिक अहवालात निष्पन्न झालं आहे. ज्या ठिकाणी पक्षी सापडले तो परिसर प्रतिबंधित करण्यात आला आहे.
सोलापूर शहरात छत्रपती संभाजी तलाव तसंच किल्लाबाग परिसरात कावळा, घार, बदक या पक्ष्यांचा मृत्यू काही दिवसांपूर्वी झाला होता. या पक्षाच्या अनैसर्गिक मृत्यूचं कारण हे बर्ड फ्लू असल्याचं स्पष्ट झालं आहे. दरम्यान भोपाळ इथं high security animal disease laboratory या प्रयोगशाळेकडून हा अहवाल प्रशासनास प्राप्त झाला आहे. या पार्श्वभूमीवर भविष्यात बर्ड फ्लूचा प्रसार इतरत्र होऊ शकतो. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयानं सतर्कतेच्या सूचना दिल्या असून दोन्ही ठिकाणच्या भागात काही दिवसांकरता नागरिकांना येण्या जाण्यास प्रतिबंध घालण्यात आला आहे. गेल्या काही दिवसात कावळे मरून पडण्याची संख्या वाढत आहे. दरम्यान किल्ला खंदक भागात काही कावळे आज मृतावस्थेत आढळून आले. प्रशासनानं या भागातील 1 किलोमीटर परिसरातील इतर पक्ष्यांची तपासणी सुरू केली आहे. यात घरगुती पाळण्यात येणाऱ्या पक्ष्यांचा समावेश आहे. मात्र अद्यापर्यंत कोणतेही पाळीव पक्षी मृतावस्थेत मिळाले नाहीत. मात्र प्रशासन याविषयी सतर्क आहे. 10 किलोमीटर परिसरातील पाळीव पक्ष्यांची तपासणी केली जाणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
सद्यस्थितीत काल नोटिफिकेशन प्रसिद्ध झाल्यापासून आमच्या महापालिका परिसरातील किल्लाबाग तसेच कंबर तलाव हा परिसर लोकांसाठी प्रतिबंधित करण्यात आला आहे. तसेच आरोग्य विभागाच्या मदतीने आम्ही जिथे मृत कावळे आढळले होते तो भाग निर्जंतुकीकरण करून घेतलेला आहे. आणि आता आरोग्य विभाग तसेच पशुवैद्यकीय विभाग यांच्यामार्फत शहरातील या अलर्ट झोनपासून 0 ते 1 किलोमीटरच्या परिघातील जे काही चिकन विक्रेते आहेत त्यांच्या दुकानातून पशुसंवर्धन विभाग यांच्या सहकार्याने आम्ही सॅम्पल कलेक्ट करून भोपाळला टेस्टिंगसाठी पाठवणार आहोत.